नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या मराठ्यांच्या मूलभूत सोयी सुविधा सरकार बंद करत असल्याने आता सरकारच्या विरोधात गाव पातळीवर मराठा बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. दरम्यान पुण्यामध्ये आज मराठा आंदोलनासाठी आणि आंदोलकांच्या भोजन व्यवस्थेसाठी पुण्यातील मुस्लिम बांधव एकत्र येत मुंबईला रवाना झालेले आहेत. कोंढव्यातून आज सकाळी मराठा आंदोलकांच्या सेवेसाठी मुस्लिम समाजाचा पाठिंबा देत घोषणा देत छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा फाउंडेशन आंदोलकाच्या भोजन व्यवस्थेसाठी आणि आंदोलनासाठी रवाना झाले आहे.
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी जे पाऊल उचललेलं आहे तो खूप चांगला आहे. आणि ज्या पद्धतीने आज मुंबई शहरात दाखल झालेले आहे आणि व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियाच्या बाबतीत जे आम्हाला कळलं की त्या ठिकाणी सरकार ज्या पद्धतीने त्यांना मदत करायला पाहिजे त्या पद्धतीने मदत करत नाहीये, त्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण, एक आदर्श शिकवण ही समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या निमित्तानं आज मोहम्मद पैगंबरांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात आम्ही साजरा करत असताना त्यांचा संदेश लोकांपर्यंत की शेजार धर्म पाळायला पाहिजे, इंसानियत का पैगाम, माणुसकीचा जो धर्म आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे. मराठा बांधव या ठिकाणी मुंबईत दाखल आहे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था कितीतरी लोक करत आहे. पुणे शहरातनं कोंढवा आणि कौसरबाग या भागातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहत आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने आज या अन्नदानाचा कार्यक्रम या इथून निघून आम्ही मुंबईला पोहोचणार आहे आणि तिथं आमच्या मराठी बांधवांना एक शिजवलेलं चांगलं अन्न आम्ही त्या ठिकाणी पोहोचवणार आहे. एक नैतिक जबाबदारी आमची की आज आमचा मराठा बांधव मुंबईत दाखल आहे आणि त्या त्यांच्या हक्कासाठी जे संविधानाने त्यांना दिलं पाहिजे होतं ते दिलं नाही आणि त्या न्याय मिळवण्यासाठी ते झटतायत. त्यांच्या न्यायासाठी आम्ही बी त्यांच्याबरोबर मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे. आणि आपण व्हॉट्सअप फेसबुकद्वारे पाहतोय की मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठे मराठ्यांच्या आंदोलनासाठी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे आणि पुण्यात नाही जरांगे पाटलांना मराठा आरक्षणासाठी मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना.